नमस्कार. दोन हजार सातच्या प्रथम आवृत्तीनुसार इयत्ता दुसरीतील चौथा पाठ आपणास आठवतच असणार, चतुर कावळा. एका झाडावर एक कावळा बसला होता. त्याच्या चोचीत भाकरीचा एक तुकडा होता. त्याच झाडाखालून एक कोल्हा जात होता. कावळ्याच्या चोचीतील भाकरीचा तुकडा पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. कोल्हा विचार करतो, अरे वा, कावळोबाला आज चांगला लाभ झालेला दिसतो. त्याच्या चोचीत भाकरीचा तुकडा आहे, तो मिळवायला हवा. पण मिळवायचा कसा? काहीतरी युक्ती करून कावळ्याला चोच उघडायला भाग पाडलं पाहिजे. कोल्हा, काय कावळे दादा, आज तुम्ही खूपच आनंदी दिसत आहात. तुमचं गाणं ऐकून खूप दिवस झाले. एक छान गाणं म्हणा ना. कावळा विचार करतो, अरे वा, हा लबाड कोल्हा आज माझ्याशी इतका गोड गोड का बोलतोय? त्याचा या भाकरीवर डोळा दिसतो. ठीक आहे, त्याचा डाव त्याच्यावरच उलटून टाकूया. कावळा भाकरीचा तुकडा पायात धरून गाणे म्हणू लागला. कावळा, कोल्होबा, गाणं आवडलं का? कोल्हा विचार करतो, कावळा जरा हुशारच दिसतोय. भाकरीचा तुकडा मिळवण्यासाठी दुसरी युक्ती शोधली पाहिजे. कोल्हा, वा कावळे दादा, गाणं छानच होतं, पण तुमचा नाचही छान असतो म्हणे. जरा नाचून दाखवलं तर काय मज्जा येईल. त्यावरती कावळा विचार करतो, अरे लबाडा, समजलं मला. मी नाचताना पायांतला भाकरीचा तुकडा खाली पडेल आणि तो घेऊन पळता येईल, असा तुझा डाव आहे ना? थांब, तुझी चांगली फजिती करतो. कावळा भाकरीचा तुकडा चोचीत धरून नाचू लागला. कोल्हा विचार करतो, हा कावळा तर खूपच चतुर दिसतो. एवढं करूनही भाकरीचा तुकडा मिळाला नाही. फुकट आपला वेळ गेला. बघू आता दुसरीकडे काही मिळतं का ते. शेवटी कोल्हा खाली मान घालून निघून गेला.